नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आपण बनवणार आहोत कुरकुरीत फिश फ्राय. बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट. चला तर मग रेसिपी बनवूया. तर इथे मी 1 किलो चिलापी मासा घेतलेला आहे. तुम्हाला हवा तो मासा तुम्ही या रेसिपीसाठी घेऊ शकता. हा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथं मी एका भांड्यामध्ये हा सर्व मासा काढून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचसोबत आपल्याला एक लिंबाचा रस याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे याच्यासाठी करायचं आहे की लिंबाच्या रसामुळे आणि मिठामुळे आपला मासा एकदम स्वच्छ होतो आणि त्याचा घाण स्मेल येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे दोन्ही पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता हे 5 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता आपल्याला एक मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी ते एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 9-10 मिरच्या टाकायच्या आहेत. त्याचसोबत अद्रक आणि लसूण आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि कोथिंबीर पण आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. आता चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊ याच्यामध्ये. इथे मी थोडीशी चिंच घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये टाकायची आहे. चिंच टाकणं हे ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊ. तर हे बघा, थोडे पाणी टाकून मी याचा मसाला करून घेतलेला आहे. इथे आपले फिश पण चांगले मॅरिनेट झालेले आहे. हे बघा, तुम्हाला मी दाखवते. लिंबाचा रस आणि मीठ टाकल्यामुळे याच्यातलं सर्व खराब पाणी निघून आलेलं आहे. पुन्हा एकदा मी सर्व फिश चांगले धुवून घेतलेले आहे. हे बघा, आपले फिश किती स्वच्छ झालेले आहे इथे. आता हे सर्व फिश मी एका ताटामध्ये टाकून घेतलेले आहे. आता आपण जो हा मसाला बनवलेला आहे तो सर्व मसाला या फिशला लावून घ्यायचा आहे आपल्याला. आता सर्व फिशवर मी हा मसाला टाकून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, फिश खाण्याचे फायदे मी थोडक्यात तुम्हाला सांगते. चिकन आणि मटणापेक्षा सगळ्यात जास्त फायदा आपल्याला फिश खाल्ल्याने होतो. फिशमध्ये खूप सारे विटामिन आणि प्रोटीन असते. त्याचबरोबर फिश खाल्ल्याने आपल्याला ब्रेस्ट कॅन्सरचा धोका हा कमी असतो.
त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी आपण फिश हे खाल्लेच पाहिजे. तर हे बघा, आपलं सर्व फिशला मसाला लावून झालेला आहे. इथे मी एक ताट घेतलेलं आहे. आता आपल्याला फिश कोटिंग बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे 2 चमचे बेसन पीठ त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. त्याचसोबत आता 2 चमचे मैदा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर 2 चमचे रवा याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. 2 चमचे तांदळाचे पीठ आपल्याला टाकायचे आहे. याच्यामुळे आपले मासे कुरकुरीत होणार आहेत. आता 2 चमचे धना पावडर टाकूया आणि 2 चमचे आपल्याला याच्यामध्ये मिरची पावडर टाकायची आहे. 1 चमचा हळद टाकूया. त्याचसोबत 1 चमचा आपण गरम मसाला टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता हे सर्व आपण चांगले मिक्स करून घेऊ. चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला सर्व. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या recipes आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर इथे मी सर्व फिशला हे कोटिंग लावून घेतलेलं आहे. हे बघा, आता हे फिश आपल्याला तेलात फ्राय करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवले होते. तेल गरम झालेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक एक फिश हळूवार याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे, ठेवून घ्यायचे आहे असे तेलामध्ये. हे बघा, आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. 3 ते 4 मिनटं आपल्याला एक साईडने हे असेच राहू द्यायचे आहे. 4 मिनटं झालेली आहे. आता आपण याची दुसरी साईड पण पलटी करून घेऊ आणि दुसरी साईड पण आपण या 4 मिनटं फ्राय होऊ देऊ. जास्त टाईम लागत नाही हे फिश फ्राय करायला, खूप कमी वेळेत हे पटकन फ्राय होतात. तर हे बघा, दोन्ही साईडने आपले फिश इथं मस्त फ्राय झालेले आहे, मस्त गोल्डन रंग आलेला आहे. आता हे आपण झाऱ्यामध्ये काढून घेऊया सर्व. आता हे फिश आपण एका ताटामध्ये सर्व काढून घेऊया. आता याच प्रकारे मी राहिलेले सर्व फिश हे तेलामध्ये फ्राय करून घेते.
तर हे बघा, इथे मी सर्व फिश फ्राय करून घेतलेले आहे. एक मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, आतमध्ये पण आपले मस्त शिजलेले आहे फिश. तर मैत्रिणींनो, आपली फिश फ्राय इथे रेडी झालेली आहे आणि फिश तुम्ही जरूर खा. आणि आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या छान छान कमेंट वाचायला मला खूप आवडते. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.